भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला हापूस आंब्याचे आमरस. इथे चार आंबे घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊ, कारण पे केमिकल वगैरे फवारणी झालेले असते आणि पाण्यामध्ये ठेवलं ना उष्णता कमी होते. आता हा पिळून घेऊ आंबे सगळे, एक एक आंबे असं असं पिळून घ्यायचे हातानेच, मग त्याला चव छान येते. मिक्सर लावलात ना त्याचा रंगही बदलतो, चवही बदलते आणि खाण्यात काही दम राहत नाही त्याच्यामध्ये. बरेच जणांना आवडतो मिक्सरवरचा, पण आम्हाला हातावरचाच आवडतो. ते म्हणतात ना पूर्वीचं जुनं ते सोनं, तेच खरं आहे. अर्धी वाटी गूळ घालून घेऊ, सुंठ पावडर एक चमचा, वेलची पावडर एक चमचा. आता घालून घेऊ त्याच्यावर चिमटभर मीठ. गोडाचा पदार्थ म्हणला की चिमटभर मीठ हे आलंच. आता हा मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि मग तुम्ही पुरीबरोबर खावा, पुरणपोळीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा. अक्षय तृतीयेने आमरस झालं नाही असं होणारच नाही. इथं दाणेदार आमरस आपलं तयार झालेलं आहे मस्त. हे पहा, आणि हातावर त्याला चव खूप मस्त येते, नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद. इथे गरमागरम पुरी आणि आमरस तयार आहे.